नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Paul YouTube channel. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. भारतात पंतप्रधान होण्यासाठी पाच मुख्य दावेदार. नंबर एक, डॉक्टर हेमंत विश्व शर्मा. भारतात पंतप्रधान पदासाठी प्रमुख पाचव्या क्रमांकाचे दावेदार म्हणून डॉक्टर हेमंत विश्व शर्मा यांच्याकडे पाहिले जाते. शर्मा हे आसाम राज्याचे पंधरावे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. ते पेशाने वकील असून ते एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान गुवाहाटी उच्च न्यायालयात वकील होते. त्यांना ईशान्य भारताचे अमित शहा म्हणून देखील ओळखलं जातं. नंबर दोन, अमित शहा. अमित शहा हे आपल्या बेधडक निर्णयासाठी ओळखले जातात. अमित शहा हे भारताचे गृहमंत्री आणि पहिले सहकार मंत्री आहेत. भाजप सरकारला दुसऱ्यांदा केंद्रात बहुमत मिळवून देण्यासाठी खूप मोठा त्यांचा वाटा आहे. ते भारतीय राजकारणातील एक हुशार व्यक्तिमत्व आहे, म्हणून नरेंद्र मोदींनंतर ते पंतप्रधान बनू शकतील. नंबर तीन, राहुल गांधी. दोन हजार चोवीसमध्ये राहुल गांधी हे देखील पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. देशातील प्रतिष्ठित घरात जन्मलेले आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी आणि सोनिया गांधींचे ते पुत्र आहेत. राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेदरम्यान अनेकांची मने जिंकली आहेत. म्हणून तर जर सत्ता परिवर्तन झाले तर राहुल गांधी हे देखील पंतप्रधान होऊ शकतात. नंबर चार, नितीन गडकरी. महाराष्ट्रातील एक लोकप्रिय राजकारणी आणि भारत सरकारमधील रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून पदावर असणारे नितीन गडकरी हे देखील दोन हजार चोवीससाठी पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. आजपर्यंत भारतीय राजकारणात भारतीय जनतेच्या हिताचा विचार करणारा नेता म्हणून नितीन गडकरी यांची ओळख आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरापर्यंत भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. गडकरींच्या नेतृत्वाखाली भारतात अनेक ठिकाणी महामार्ग, रस्ते, उड्डाणपुलाची कामे झाली आहेत. नंबर पाच, योगी आदित्यनाथ. रोखठोक नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे भाजपचे योगी आदित्यनाथ हे दोन हजार चोवीसच्या पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. योगी आदित्यनाथ हे लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे असणारे भारतातील उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणात यशस्वीरित्या आहेत, म्हणूनच ते दोन हजार चोवीसच्या पंतप्रधान पदासाठी प्रमुख दावेदार आहेत. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.